नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे पार्ट 5. पार्ट 5मध्ये आपण पाहणार आहोत दोन्ही जे भाग आपण तयार केले होते, पाठीमागचा आणि पुढचा, ते भाग आज कसे जोडायचे ते. दोन्ही भागांचे शोल्डर आपण जोडून घेणार आहे. त्यासाठी दोन्ही भाग समोरासमोर असे ठेवायचे, सोयीचे भाग एकमेकांवर ठेवून अशा पद्धतीने गळ्याच्या साईडकडून शिलाई द्यायला सुरुवात करायची अर्धा इंचावर. दोन्ही भाग सोयीचे समोरासमोर ठेवलेत आपण आणि गळ्याच्या साईडने शिलाई द्यायची. शिलाई देत असताना लक्षात ठेवायचं, गळ्याच्या साईडने शिलाई द्यायची, गळ्याच्या साईडला बरोबर कपडा एकमेकांवर ठेवायचा. जर कमी जास्त झालेला असेल तर मोंढ्याच्या साईडने आपल्याला कट करता येतो, गळ्याच्या साईडने कट केला तर गळा मोठा होतो. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपल्या आता शोल्डर जोडून तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट आपले हे दोन्ही भाग आलेले आहेत. मोंढ्याच्या साईडला चेक करून घ्यायचं, कमी जास्त जर काही झालेलं असेल तर ते कट करायचं, व्यवस्थित चेक करून कट करायचं. ह्या एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करून टाकूया अशा पद्धतीने. आता आपल्याला पूर्ण ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आणि मोंढा मोजून घ्यायचा. बाही आपण मोंढ्याच्या मापावरून काढणार आहोत. आज आपण दोन्ही भाग जोडून त्याला पायपिंग कशी करायची ते पाहणार आहोत. मोंढा आपला 11 आलेला आहे, तर आपल्याला मोंढ्याच्या हिशोबानेच आपली बाही कटिंग करायची असते. पाहू शकता अशा पद्धतीने आपण दोन्ही पण भाग जोडून घेतले आहेत. दोन्ही मोंढे मोजून घ्यायचे, दोन्ही मोंढे बरोबर आहेत का ते पण चेक करायचं. पाहू शकता दोन्ही पण मोंढे 11 11 आलेले आहेत, म्हणजे आपल्याला 22 इंच रुंदीची या ठिकाणी बाही लागेल. मोठ्या साईजचा हा ब्लाऊज आहे. पाहू शकता आपण उंची मोजून घेऊ. उंची पण आपली 14 इंच बरोबर आलेली आहे. आता आपल्याला गळा मोजून घ्यायचा. आपला मापाच्या ब्लाऊजचा गळा आणि आपण तयार केलेला गळा हे दोन्ही असे शोल्डरवर शोल्डर ठेवून व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आपला गळा परफेक्ट आलेला आहे. आता आपण ह्याला पायपिंग करून घेऊ. पायपिंग करण्यासाठी मी हा गोल्डन कपडा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजचा कपडा पण वापरू शकता. आता आपण ह्याच्यात 1.25 ते 1.5 इंचाच्या तिरक्या पट्ट्या कापून घ्यायच्या. पायपिंग करत असताना शक्यतो आपल्याला तिरक्याच पट्ट्या वापरायच्या, जेणेकरून आपली पायपिंग छान येते.
अशा पद्धतीने आपल्याला हव्या तेवढ्या आपण पट्ट्या कट करून घ्यायच्या. सगळ्या पट्ट्या एकसारख्याच एकाच साईजच्या कट करायच्या आहेत. कोणती पट्टी कमी किंवा जास्त कट नाही करायची. अशा पद्धतीने आपण सर्व पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला कापड खेचायचा, जो कापड ओढला जातो तोच कापड आपल्याला पायपिंगसाठी वापरायचा. सरळ कापड आपल्याला पायपिंगसाठी वापरायचा नाही. पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण तिरक्या पट्ट्या आपण कट केल्यात. आता ह्या पूर्ण पट्ट्या आपण जोडून घेऊ. अशा पद्धतीने दोन्ही भाग समोरासमोर ठेवून सरळ शिलाई देऊन घ्यायची आणि वरचा एक्स्ट्राचा कापड धागा कट करून घ्यायचा. पाहू शकता अशा पद्धतीने ह्या पूर्ण पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या. समोरासमोर दोन्ही पण भाग ठेवून सरळ शिलाई द्यायची. आपल्याला तिरपी किंवा समोसा टाईप शिलाई द्यायची काहीही गरज नाही. सरळ शिलाई द्यायची आणि पट्टी तयार करून घ्यायची. पाहू शकता आता आपली ही पूर्ण पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला हे जे पट्टीचे जोड आहेत त्याला थोडंसं नखाने प्रेस करून आपले जे जोड फोडून घ्यायचे, चिरून घ्यायचे, जेणेकरून पायपिंग करत असताना आपले पायपिंग कुठे जाड किंवा त्याच्यामध्ये असं गाठ आल्यासारखी होणार नाही. त्यासाठी पूर्ण भाग आपल्याला हे जोड जे आहेत ते फोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पूर्ण जोड फोडून घेतले आहेत आणि पाव इंच दुमडून ह्याच्यावरती शिलाई दिलेली आहे. आपली आता ही पूर्ण पायपिंगसाठीची पट्टी तयार झाली. पाव इंच दुमडून आपण ही पट्टी तयार करून घेतली. आता आपल्याला एक्स्ट्राचा कापड वगैरे असेल तर ते कट करून सर्व पट्टी एकसारखी करून घ्यायची. आता ही पट्टी ब्लाऊजला आपल्याला जोडून घ्यायची. हुकाच्या साईडने गळ्यापासून आपल्याला ही पट्टी जोडायला सुरुवात करायची. दुमडलेला जे भाग आहे तो वरतून आला पाहिजे. अशा पद्धतीने अर्धा इंच समोर ठेवून खालच्या साईडला दुमडून ही पट्टी आपल्याला जोडायला सुरुवात करायची. थोडीशी मागे पुढे मशीन करून ही पक्की शिलाई करून घ्यायची आणि नंतर पूर्ण ब्लाऊजला आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची. पट्टी जोडत असताना आपल्याला ब्लाऊजचा गळा किंवा आपली पट्टी खेचायची नाही, अगदी सावकाशपणे ही पट्टी लावायची, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार बिघडणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी आपण लावून घेतलेली आहे. समोरच्या साईडला पण अर्धा इंच पट्टी ठेवून खालच्या साईडला दुमडून घ्यायची आणि शिलाई पक्की करून घ्यायची.
खूप सोपी पद्धत आहे ही पायपिंग करण्याची. अशा पद्धतीने आपल्याला कुठे एक्स्ट्रा जर कापड आलेला असेल तर तो कट करून घ्यायचा, जेणेकरून आपली पायपिंग कुठे जाड किंवा कुठे पतली होणार नाही. पूर्ण फिनिशिंगमध्ये आतल्या साईडचा कापडा कट करून घ्यायचा. पूर्ण गळ्याचे कापड एक्स्ट्राचे जे आहेत ते आपण फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पायपिंग करायला सुरुवात करायची. पायपिंग करण्यासाठी जी लावलेली पट्टी आहे ती समोरच्या साईडला अशी गळ्याच्या साईडला फोल्ड करायची खालच्या साईडने, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हव्या तेवढा जाडीचा आपल्याला इथे गोट तयार करून घ्यायचा. गोट तयार करत असताना गोटाच्या आणि आपल्या गळ्याच्या दोन्हीच्या शिलाईच्या खाचेमध्ये ही आपली शिलाईवरची आली पाहिजे. अशी सावकाशपणे आपल्याला पूर्ण पायपिंग तयार करून घ्यायची. पूर्ण आपण गळ्याला पायपिंग करून घ्यायची. खूप सुंदर आपली पायपिंग तयार होते आणि गोल्डन कपडा वापरल्यामुळे आपली पायपिंग अजूनच उठून दिसते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जर काही शिवणासंबंधी प्रश्न असतील तर ते पण कमेंट करून विचारत चला. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहतात ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळायला पाहिजे की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. तर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण पायपिंग करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला शिलाई पक्की करून घ्यायची आणि आपला हे धागा जो आहे तो कट नाही करायचा, तसाच ठेवायचा. आपण लगेच हुकाचे घरं तयार करून घेणार आहोत. पाहू शकता खूप सुंदर आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट हुकाचे घरं तयार करणार आहोत. आपल्याला सुई बाहेर काढायची नाही किंवा धागा पण कट नाही करायचा. अशा पद्धतीने आपण इथं 5 घरं करणार आहोत. तर अशा पद्धतीने पहिली तिरकी शिलाई देऊन पाव इंच अंतरावर नंतर सरळ द्यायची आणि नंतर पुन्हा तिरकी आणि पुन्हा सरळ, अशा पद्धतीने पूर्ण हुकाचे घर आपल्याला तयार करून घ्यायचे. शेवटचा जो हुकाचा घर असतो त्यावेळेला आपल्याला 2-3 शिलाया या ठिकाणी मागे पुढे मशीन करून तयार करायच्या, जेणेकरून हुक लावत असताना आपली पट्टी ही उसवणार नाही.
तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते पण मला कमेंट करून सांगा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर ही माहिती शेअर करा. पाहू शकता खूप सुंदर आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. तसेच आपला हा पार्ट 5 या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता पुढच्या पार्ट 6मध्ये आपण पाहणार आहोत मोंढ्याच्या मापावरून बाही कशी कटिंग करायची ते आणि कशी जोडायची. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.